संसदेवर तेरा डिसेंबर दोन हजार एक मध्ये आतंकवादी हल्ला झाला होता. त्यावेळी माने यांच्या मातोश्री श्रीमती nivedita mane खासदार होत्या आणि त्या सभागृहात जात असतानाच हा हल्ला झाला होता. संसदेचे कामकाज प्रेक्षक गॅलरीतून कसे दिसते हे पाहण्यासाठी मी काही मित्रांसोबत काल गॅलरीत बसलो होतो. त्याच गॅलरीच्या पहिल्या रांगेत ते दोघे बसलेले होते. काही वेळाने सुरक्षारक्षकांनी या गॅलरीतील एक रांग रिकामी करण्यासाठी लोकांना उठवले. त्यावेळी त्या दोघांची चुळबुळ सुरू झाली होती. गॅलरीतील एक रांग रिकामी झाली आणि काही कळायच्या आत यापैकी एकाने गॅलरीतून थेट संसदेत उडी घेतली. पहिल्यांदा हा दहशतवादी हल्लाच वाटला, अशा शब्दात लोकसभेच्या हातकणंगले मतदारसंघाचे खासदार dhairyasheel mane यांनी संसदेत घडलेल्या प्रकाराबाबत माहिती सांगितली. माने म्हणाले, माझे काही पुण्याचे मित्र संसदेचे कामकाज पाहायला आले होते. त्यांना मी पास दिला. मीच सोबत असेल तर त्यांना लवकर आत सोडले जाईल म्हणून त्यांना घेऊन गेलो. मलाही गॅलरीतून कामकाज कसे दिसते याची उत्सुकता होती. ते दोघे पहिल्या रांगेत तर मी व माझे मित्र तिसऱ्या रांगेत होतो. एका व्यक्तीला पंचेचाळीस मिनिटेच गॅलरीत बसता येते. या नियमाने सुरक्षारक्षकांनी दुसरी रांग रिकामी करण्यास सुरुवात केली. त्यावेळी दोघेही चुळबुळ करू लागले, पण त्यावेळी लक्षात आले नाही.